शेतीमाल विक्रीचं शेतकऱ्यांचं हक्काचं ठिकाण म्हणजे कृषी उत्पन्न बाजार समित्या. मात्र गेल्या काही वर्षात संचालक मंडळांचं भ्रष्टाचार आणि शेतकऱ्यांची होणारी कुचंबणा यामुळे बाजार समिती बदनाम झाली. त्यावर उपाय म्हणून निवडक बाजार समित्यांना आता राष्ट्रीय बाजाराचा दर्जा देण्याची अधिसूचना जारी करण्यात आली आहे. त्यानुसार कोणकोणत्या बाजार समित्यांना राष्ट्रीय बाजाराचा दर्जा मिळेल आणि राष्ट्रीय बाजाराचा दर्जा मिळाल्यानं बाजार समितीत नेमका काय फरक पडेल, त्याचा शेतकऱ्यांना कसा फायदा होईल, असे अनेक प्रश्न उपस्थित झालेत. या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी हा स्पेशल रिपोर्ट पाहूयात. राज्य सरकारनं बाजार समिती संचालक मंडळांना मोठा दणका दिलाय. राज्यातील निवडक बाजार समित्यांना राष्ट्रीय बाजाराचा दर्जा देण्याची अधिसूचना जारी करण्यात आली आहे. राज्यपाल आचार्य देवव्रत यांच्या स्वाक्षरीनंतर ही अधिसूचना जारी करण्यात आली आहे. त्यामुळे आता दोनपेक्षा अधिक राज्यांमधून ऐंशी हजार टन शेतमालाची आवक होणाऱ्या बाजार समित्या राष्ट्रीय होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. त्यानुसार आता मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर, लातूर, सोलापूर तसंच छत्रपती संभाजीनगर आणि सांगलीसह कोल्हापूर बाजार समित्यांना राष्ट्रीय बाजाराचा दर्जा मिळणार आहे. अर्थात कोणत्या बाजार समित्यांना राष्ट्रीय बाजाराचा दर्जा दिला जाईल याची यादी लवकरच सरकार जाहीर करेल. केंद्र सरकारनं दोन हजार सतरामध्ये शेतीमाल आणि पशुधन विपणन मॉडेल ॲक्ट राज्यांना पाठवला होता. त्यानुसार प्रत्येक राज्यानं आपल्या कायद्यात बदल करत बाजार समित्यांना राष्ट्रीय दर्जा देण्याबाबत मार्गदर्शक सूचना दिल्या होत्या. त्यानुसार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत राष्ट्रीय बाजार प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली आहे. त्यानंतर हा प्रस्ताव विधी आणि न्याय विभागानं तपासणी करून राज्यपालांच्या मंजुरीसाठी पाठवला होता. या प्रस्तावावर राज्यपालांनी स्वाक्षरी केल्यानं अधिसूचना जारी करण्यात आली आहे. अधिसूचनेनुसार राष्ट्रीय बाजाराचे अध्यक्ष हे पणन मंत्री तर उपाध्यक्षपदी पणन राज्यमंत्री असतील. तसंच अकरा अधिकाऱ्यांचं संचालक मंडळ असेल. सहकार विभागाच्या सहनिबंधक पदाशी समकक्ष असलेल्या कृषी, पणन, सहकार किंवा महसूल विभागातील अधिकारी सचिव म्हणून काम करेल. महत्त्वाची बाब म्हणजे या अधिसूचनेनंतर बाजार समितीवरील संचालक मंडळ बरखास्त होणार आहे. राज्य सरकारद्वारे कलम पाच एक अ अन्वये विद्यमान बाजार समिती काम बंद करतील. विद्यमान बाजार समितीचे सर्व सदस्य त्यांचं पद धारण करणं बंद करतील असं स्पष्ट करण्यात आलंय. त्यानुसार राजकीयदृष्ट्या महत्त्वाच्या असलेल्या आणि गैरव्यवहारामुळे चर्चेत असलेल्या पुणे, मुंबईसारख्या बाजार समित्यांचा समावेश राष्ट्रीय बाजारात होणार असल्याचं पणन विभागाकडून सांगण्यात आलंय. या बदलांमुळे राज्यातील बाजार व्यवस्थापन नव्या रूपात पुन्हा उभं राहणार आहे. या राजपत्रात स्पष्ट करण्यात आलंय की या कायद्याचा उद्देश शेती उत्पादनं आणि इतर कृषी उत्पादनांच्या खरेदी विक्रीचं नियमन आणि विकास करणं हा आहे. बाजार समित्यांमधील विद्यमान लिलाव प्रणालीत पारदर्शकता आणणं, शेतकऱ्यांना योग्य दर मिळवून देणं आणि बाजार व्यवहार अधिक गतिमान करणं हे या सुधारणेचं मुख्य ध्येय आहे.
दरम्यान केंद्र सरकारनं आधीच ई नाम योजनेद्वारे देशभरातील कृषी बाजारांना जोडण्याचं उद्दिष्ट ठेवलं आहे. महाराष्ट्रातील सुधारित कायद्यामुळे या योजनेला बळ मिळेल. शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनासाठी अधिक खरेदीदार उपलब्ध होतील आणि राज्यांतर्गत तसंच आंतरराज्य व्यापार अधिक सुलभ आणि पारदर्शक बनेल असं सांगितलं जात आहे. असं असलं तरी या बदलाचा फायदा शेतकऱ्यांना कितपत होतो? बाजार समितीत शेतकऱ्यांची होणारी हेळसांड आणि अवहेलना थांबणार का? त्यावरच राष्ट्रीय बाजार समित्यांचा फायदा की तोटा हे अवलंबून असेल. राहुल कांबळेसह bureau report, N D T V Marathi, Navi Mumbai.